नमस्कार मित्रांनो श्री स्वामी समर्थ स्वामी कृपासागर यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत आहे सहवास हा चांगल्या व्यक्तीचा आणि चांगल्या गोष्टींचा हवा दहा मिनिटे बायकोसमोर बसा आयुष्य किती अवघड व कष्टपूर्ण आहे हे कळेल दहा मिनिटे बेवड्यासमोर बसा तेच आयुष्य किती सोपे व सुखाचे आहे हे समजेल दहा मिनिटे साधू संन्याशास समोर बसा आपल्या जवळील सर्व काही दान करून टाकावे असे वाटेल दहा मिनिटे राजकारणी पुढाऱ्यासमोर बसा आतापर्यंत घेतलेले शिक्षण व्यर्थ निरुपयोगी व कुचकामी असल्याचे कळून येईल दहा मिनिटे विमा एजंटसमोर समोर बसा जगण्यापेक्षा मेलेले केव्हाही बरे असे वाटेल दहा मिनिटे व्यापाऱ्यासमोर बसा तुम्ही कमावलेली संपत्ती कवडीमोल आहे असे वाटेल दहा मिनिटे शास्त्रज्ञासमोर बसा स्वतःचे अज्ञान किती अगाध आहे हे, हे समजेल दहा मिनिटे चांगल्या शिक्षकासमोर बसा पुन्हा विद्यार्थी व्हावे अशी प्रबळ इच्छा तुम्हाला होईल दहा मिनिटे शेतकरी कामगार यांच्यासमोर बसा त्यांच्या काबाड कष्टासमोर तुम्ही खूप हार्डवर्क करता असा स्वतःबद्दलचा गैरसमज दूर होईल दहा मिनिटे सैनिकांसमोर बसा तुम्ही करत असलेली सेवा समर्पण त्याग आणि त्यांची व्याख्या किती तोकडी आहे याचा साक्षात्कार होईल दहा मिनिटे माऊलींच्या वारीत चाला आपोआप तुमचा अहंकार मीपणा गळून पडेल दहा मिनिटे मंदिरामध्ये बसा मनाला मनशांती मिळेल दहा मिनिटे लहान बाळापाशी खेळा निस्वार्थ प्रेमाचा अनुभव मिळेल दहा मिनिटे आई वडिलांसोबत बसा त्यांनी तुमच्या भल्यासाठी केलेल्या कष्टाची व त्यागाची जाणीव होईल सहवास कुणाचा हे खूप महत्त्वाचं असतं श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आवडल्यास लाईक करा तसेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद